नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decisions या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की माझ्या या यूट्यूब चॅनेलवर हायकोर्टाचे आणि सर्वोच्च न्यायालयाचे वेगवेगळे जे निर्णय असतात, जे आपल्या दैनंदिन जीवनाला लागू असतात, त्याची आपण चर्चा करतो आणि हे आपणा सर्वांना आवडत आहेत. हे माझ्या एक लाखाच्या वर असलेल्या फॉलोअर्सने आत्तापर्यंत वेळोवेळी मला सांगितलं आहे. अशाच एक तुमच्या आणि माझ्या आयुष्याला स्पर्श करणारा ज्येष्ठ नागरिक कायद्यासंबंधी मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला एक निर्णय आहे. तो निर्णय आज आपण इथे त्याची चर्चा करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. परंतु तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन दाबावा, म्हणजे त्यांना असेच आपल्या दैनंदिन जीवनाला स्पर्श करणारे हायकोर्टाचे आणि सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय कळतील. चला तर बघूया नेमकं काय झालेलं आहे. या ज्येष्ठ नागरिक कायद्याचा गैरवापर करू नका असं मुंबई उच्च न्यायालयाने ज्येष्ठांना का बजावलंय, बघूया पुढे नेमकं काय झालंय मित्रांनो. मित्रांनो, राजेंद्र गुप्ता नावाचे एक ज्येष्ठ नागरिक मुंबईतले आहेत आणि हे ज्येष्ठ नागरिक त्यांच्या मुलांच्या विरुद्ध ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनलकडे गेले आणि ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनलला त्यांनी तक्रार केली, फिर्याद केली ज्येष्ठ नागरिक कायदा दोन हजार सात नुसार की मी माझ्या मुलांच्या नावाने जी बक्षीसपत्र केलेली आहेत ती बक्षीसपत्र रद्द करा, कारण मुलं मला सांभाळत नाहीत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ज्येष्ठ नागरिक कायदा दोन हजार सात नुसार जर आई वडिलांनी मुलांच्या नावाने जर प्रॉपर्टी केली असेल आणि त्या बदल्यात मुलांनी आई वडिलांचा सांभाळ करण्याचं वचन दिलं असेल आणि कालांतराने जर मुलं आई वडिलांना सांभाळत नसतील तर अशी बक्षीसपत्र रद्द करता येतात. त्यानुसारच सेक्शन चार नुसार राजेंद्र गुप्ता मुंबईतील ट्रायब्युनलकडे गेले आणि ट्रायब्युनलने त्यांचं संपूर्ण म्हणणं ऐकलं. याच्यामध्ये नेमकं काय झालं हे आता आपण बघूया मित्रांनो. मित्रांनो, पिता राजेंद्र गुप्ता होते, गुप्ता आहेत, त्यांची पत्नी पत्नी वारलेली आहे आणि मुलगा नितीन, मुलगा शरद आणि मुलगा हेमंत हे तीन मुलं आहेत. तर ह्या अशा रीतीने राजेंद्र गुप्ता आणि त्यांचे तीन मुलं यांच्यामधला हा वाद होता. यातील हा जो मुलगा नितीन आहे, ह्या नितीनच्याकडे वडील राजेंद्र गुप्ता यांनी आपल्या सगळ्या प्रॉपर्टीची बक्षीसपत्र करून दिली होती, गिफ्ट डीड करून दिली होती आणि मुलगा नितीनने केलेल्या गिफ्ट डीड नंतर मुलगा नितीन आपल्याला सांभाळत नाही आणि म्हणून आपल्याला मुंबई सोडून सुरतला आपला मुलगा शरदकडे जाऊन राहावं लागत आहे, अशी कैफियत त्यांनी ट्रायब्युनलकडे मांडली आणि ट्रायब्युनलला सांगितलं की माझी सगळ्या प्रॉपर्टी म्हणजे माझे एक तीन फ्लॅट होते, तीन नितीन नितीनच्या ताब्यात आलेले आहेत, आता नितीन मला सांभाळत नाही, मला ह्या अर्जानुसार मला नितीनच्याकडनं महिन्याला पन्नास हजार रुपये मेंटेनन्स म्हणजे पोटगी मिळावी आणि ह्या तिन्ही फ्लॅटचे बक्षीसपत्र रद्द करावीत अशी मागणी त्यांनी ट्रायब्युनलकडे केली. मित्रांनो मित्रांनो ट्रायब्युनलकडे जी मागणी केली त्या गिफ्ट डीडनुसार ती गिफ्ट डीड ट्रायब्युनलने मुंबईतील गिफ्ट डेप्युटी कलेक्टरने या ट्रायब्युनलचे जे अध्यक्ष असतात त्यांनी ती सगळीच्या सगळी गिफ्ट डीड रद्द केली आणि त्या तिन्हीच्या तिन्ही फ्लॅटमधनं नितीन यांनी घराबाहेर पडावं असा आदेश दिला आणि ह्या तिन्ही फ्लॅटचा ताबा वडिलांना देण्यात यावा असा आदेश दिला. अर्थात या आदेशाने व्यथित होऊन मुलगा नितीन हा मुंबई उच्च न्यायालयाकडे गेला. मुंबई उच्च न्यायालयाकडे नितीन राजेंद्र गुप्ता यांनी डेप्युटी कलेक्टर मुंबई यांच्या विरुद्ध रिट पिटिशन नंबर पाचशे नव्वद केली, जी जिचा नंबर आहे two zero two two three. तर यानुसार मुंबई उच्च न्यायालयाने नितीन राजेंद्र गुप्ता याचं म्हणणं ऐकलं आणि मुंबई उच्च न्यायालयाने असं निरीक्षण नोंदवलं. त्यांनी निरीक्षण नोंदवलं की राजेंद्र गुप्ता ज्यांचे बक्षीसपत्र त्यांनी ज्यांनी स्वतःची फ्लॅटच्या सग तीन फ्लॅटची बक्षीसपत्र नितीन याच्या नावाने केलेली आहेत, जी डेप्युटी कलेक्टर यांनी रद्द केलेली आहेत, हे तिन्हीच्या तिन्ही फ्लॅटचे एकटे मालक राजेंद्र गुप्ता नव्हते नाहीत आणि हे एकटे मालक नसल्याने त्यांच्या ह्या तीन फ्लॅटमध्ये त्यांची इतर मुलं देखील मालक आहेत, म्हणजे शरद आणि हेमंत यांचा देखील वाटा आहे. हे तिन्ही फ्लॅट राजेंद्र गुप्ता यांनी आपली पत्नी जी आता मृत आहे ती जिवंत असताना तिच्या बरोबर घेतले, त्याच्यामुळे ते एकटे मालक होऊ शकत नाहीत. या तीन फ्लॅटमध्ये त्यांच्या तिन्ही मुलांचे जे हक्क होते त्यापैकी दोन मुलांनी म्हणजे नितीन आणि शरद यांनी आपला हक्क सोडपत्र वडिलांना दिलं आणि हेमंतने मात्र आपलं हक्क सोडपत्र दिलं नाही. अशा रीतीने या फ्लॅटचे एकटे मालक राजेंद्र गुप्ता कधीही नव्हते, हेमंतही आजच्या घडीला देखील त्याच्यामध्ये मालक आहे. हे सगळं झाल्यानंतर मग वडील राजेंद्र गुप्ता यांनी नितीनच्या नावाने हे बक्षीसपत्र केलं आणि त्याला तिन्ही फ्लॅट दिलेले आहेत, हे लक्षात घ्या. अशा रीतीने हे ट्रान्झॅक्शन झालं होतं, त्यामुळे नितीन गुप्ता या तिन्ही फ्लॅटचे एकटे मालक नव्हते असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलं आणि यामुळे नितीन हा तिन्ही फ्लॅटचा एकटा शंभर टक्के मालक आहे या समजापोटी डेप्युटी कलेक्टर मुंबई जे ट्रायब्युनलचे अध्यक्ष आहेत त्यांनी ज्येष्ठ नागरिक कायद्याच्या कलम तेवीस नुसार जो निर्णय दिलेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ज्येष्ठ नागरिक कायदा दोन हजार सात हा ज्येष्ठांच्या भरणपोषणासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी बनवलेला आहे.
तर या कायद्यामध्ये पिता राजेंद्र गुप्ता यांनी मुलगा नितीन याच्या नावाने जे तिन्ही फ्लॅट दिलेले होते, तर ते फ्लॅट रद्द करण्यासाठी म्हणून राजेंद्र गुप्ता राजेंद्र गुप्ता जे ट्रायब्युनलकडे गेले आणि डेप्युटी कलेक्टरांनी आदेश दिला. तर मुख्य म्हणजे की हा मुलगा नितीन हा एकटा याचा मालक नाही, तर या फ्लॅटमध्ये आज मितीला मुलगा हेमंतचाही शेअर आहे. त्याच्यामुळे वडील राजेंद्र गुप्ता यांनी केलेलं हे गिफ्ट डीड हे देखील चुकीचंच होतं आणि ह्या तिन्ही गिफ्ट डीड जे रद्द करण्याचा ट्रायब्युनलचा जो आदेश होता हा देखील चुकीचाच होता, कारण ह्या फ्लॅटमध्ये मुलगा हेमंतचा आदेश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मुलगा नितीन हा वडिलांना सांभाळायला तयार आहे, त्यांना पोटगी देण्यासाठी सुद्धा तयार आहे. त्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिक कायद्याच्या कलम तेवीस एक नुसार, ह्या तेवीस एक मित्रांनो आपल्याला माहिती आहे की नेमकं काय सांगतो. तर मित्रांनो, हे जे भारताचं राजपत्र आहे याच्यामध्ये हा कायदा जो प्रकाशित झाला यातलं कलम तेवीस नीट बघा. ह्या कलम तेवीस मध्ये असं सांगितलं आहे की जर आई वडिला आई वडिलांनी मुलांच्या नावाने स्वतःची संपत्ती केली असेल, भले मग ते बक्षीसपत्र करो किंवा हक्क सोडपत्र करो करून, आणि जर मुलांनी आई वडिलांना सांभाळण्याचं मान्य केलेलं असेल आणि कालांतराने जर मुलं आई वडिलांना सांभाळत नसतील आणि असं बक्षीसपत्र कपटाने किंवा जबरदस्तीने केलं असेल तर ते बक्षीसपत्र रद्द करण्यात येतं. आणि ह्या कलम तेवीस एकचा वापर डेप्युटी कलेक्टरांनी करून केलेली ही जी गिफ्ट डीड आहेत ही चुकीचा निर्णय आहे, कारण मुलगा नितीन हा आई वडिलांना सांभाळायला तयार आहे, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की ज्या फ्लॅटचं बक्षीसपत्र वडील राजेंद्र गुप्ता यांनी नितीनच्या नावाने केले त्या फ्लॅटचे ते कधीही एकटे मालक नव्हते आणि म्हणूनच हे हा निर्णय जो मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे हा संपूर्णपणे चुकीचा आहे आणि हा चुकीचा निर्णय असल्यामुळे हा आम्ही रद्द करत आहोत, हा रद्द करत आहोत आणि आम्ही असा आदेश देत आहोत की मुलगा नितीन जो वडिलांना सांभाळायला तयार आहे त्याने वडिलांना दर महिन्याला पंचवीस हजार रुपये द्यावेत. त्याचप्रमाणे वडिलांना राहण्यासाठी एका फ्लॅटमध्ये त्याने त्या फ्लॅटचा ताबा देखील वडिलांना द्यावा, उरलेले दोन फ्लॅट नितीनकडे राहतील. अशा रीतीने सरसकट गिफ्ट डीड रद्द करणं ज्येष्ठ नागरिक कायद्याच्या कलम तेवीस खाली ट्रायब्युनलने टाळावं, कारण ज्येष्ठ नागरिक कायदा हा ज्येष्ठांच्या कल्याणासाठी, भरणपोषणासाठी आहे, परंतु त्याचा वापर आज कोर्टामध्ये मात्र, आज वास्तवामध्ये मात्र लोक एकमेकांचे एकमेकांना वारसा हक्क नाकारण्यासाठी केले जात आहेत. या खटल्यामध्ये आम्हाला असं लक्षात आलंय की ह्या संपत्तीमध्ये संपत्तीविषयक मुळात हे वाद आहेत आणि या वादामध्ये हेमंतचा हक्क आहे, नितीनचा हक्क आहे आणि राजेंद्र गुप्ता हे एकटे कधीही मालक नव्हते, परंतु तरी देखील त्यांनी या कलमाचा दुरुपयोग केला आहे आणि त्यांना तसा तो दुरुपयोग करून दिलेला आहे तो ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनलच्या अध्यक्षांनी, डेप्युटी कलेक्टरने, म्हणून त्यांचा निर्णय आम्ही रद्द करणार आहोत. अशा रीतीने गिफ्ट डीड रद्द करण्याचा जो आदेश कलम तेवीस खाली न्यायालयाने प्राज्ञा ट्रायब्युनलने दिला होता तो मुंबई उच्च न्यायालयाने रद्द केलेला आहे. मित्रांनो मित्रांनो याच्यातनं आपण बोध काय घ्यायचा आहे, तर आपण बोध असा घ्यायचा आहे की आई वडिलांनी त्यांच्या नावान शंभर टक्के त्यांच्या नावाने असलेल्या संपत्तीचंच त्यांना बक्षीसपत्र करता येते, हा पहिला बोध आहे. दुसरा बोध आहे की या कायद्याचा वापर एखाद्याला वारसा हक्क, मुलांना वारसा हक्क नाकारण्यासाठी करण्यात येऊ नये, हा दिलेला सगळ्यात महत्त्वाचा संदेश मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश संदीप मारणे यांनी दिलेला आहे. मला आशा आहे मित्रांनो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि याविषयी तुम्हाला जर काही शंका असेल तर कृपा करून मला कळवा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देऊया. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओपर्यंत. परंतु बोध घ्या की वारसा हक्काचे तंटे मिटवण्यासाठी ज्येष्ठ नागरिक कायद्याचा दुरुपयोग करणं टाळा. धन्यवाद.